नमस्कार माझ्या भावांनो आणि बहिणींनो.
आज आमचे फेसबुकला एकूण 50,000 फॉलोवर पूर्ण झाले.
त्याबद्दल तुमचे खूप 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 अभिनंदन.
तुमचे खूप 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 काँग्रेस इलेक्शन. तर आज मला अतिशय आनंद होतो आहे आणि मला अतिशय भरून पण येतंय. माझ्यावर तुमच्या इतका विश्वास कोणाच नाही ठेवला. तुम्ही माझ्यावर लय विश्वास ठेवला आणि डायरेक्ट मला फॉलोच करून टाकलं. माझ्या घरातले बी कोणा माझ्यावर इतका विश्वास नाही कधी ठेवला. जेव्हा मी लहान होतो तेव्हा बाहेर खेळायला जायचो, लोकांचे लेकरं मला मारायचे, मी रडत रडत घरी यायचो. मायला सांगायचो, मा, अमक्याच्या पोरानं मला मारलं. तर माय म्हणायची, तोच काही केलं असेल. मायनं बी मायावर कधीच विश्वास नाही ठेवला. त्याच्यानंतर मग लग्न झालं. मी जर बाहेर गेलो लग्न झाल्यावर आणि बाहेरून हिंडून आलो तर बायको म्हणायची, फुका फुका, दारू पिऊन आले वाटतं, फुका. बायकोनं बी मायावर कधीच विश्वास नाही ठेवला. त्याच्यानंतर मी क्लास वनच्या पोस्टच्या नोकरीला लागलो, वॉचमनच्या. मी तिथं सगळ्यावर ध्यान ठेवायचो, कोण काय करतं काय नाही, कोणाला कशाला हात नाही लावू द्यायचो. पण जेव्हा माझी ड्युटी संपायची आणि मी घरी निघायचो, मालक पहिली मै थैली चेक करायचा की यानं आज काय दामटलं. मालकानं बी माझ्यावर कधीच विश्वास नाही ठेवला. तर माझ्यावर कोणाच विश्वास नाही ठेवला. मला तुम्ही काय पाहून फॉलो केलं, काय पाहून हा विश्वास मला दाखवला?
अहो सोनूज पप्पा, त्यांनी तुमच्याकडे पाहून फॉलो नाही केलं.
मग?
अहो, त्यांनी माझ्याकडे आणि सोन्याकडे पाहून फॉलो केलं. तुम्हाला कोण ओळखतं? आमच्यामुळे ओळखते थोडं थोडं.